सध्या देशात युद्धजनक परिस्थिती निर्माण होण्याचा धोका निर्माण झाल्याने नागरिकांनी खबरदारी घेणे आणि प्रशासन सज्ज राहणे अत्यावश्यक बनले आहेत. अशा परिस्थितीत संकटाचा सामना कसा करावा हे शिकवण्यासाठी राज्यभरात मॉक ड्रिलचे आयोजन सुरू आहे. आज amravatiच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात अशाच एका मॉक ड्रिलचा सराव घेण्यात आला. राजकमल चौकात झालेल्या काल्पनिक स्फोटानंतर प्रशासनाची आणि आरोग्य यंत्रणेची सुसज्जता तपासण्यात आली आहे.
सर, ऑपरेटर रूम आहे का?
हॅलो, 108मधून बोलत आहे.
चौकात माहिती नाही सर काय झालेलं आहे. सर, इथं खूप पेशंट आहेत, खूप लोकांना काही काही लागलेलं आहे. कृपा करून सर लवकर तुम्ही 108 गाडी पाठवा सर, लवकर पाठवा सर, खूप पेशंट इथं पडलेले आहे सर, लवकर पाठवा.
ठीक आहे मॅडम, तुम्हाला पाहिजे ती मदत पोहोचली जाईल. ठीक आहे.
Check 4.
आपण बघत आहोत की मास कॅज्युअलिटी आलेली आहे. आपली पूर्ण टीम तयार आहे. डॉक्टर विशाल, डॉक्टर तेजस यांची पूर्ण टीम तयार आहे. आपण बघत आहोत मास कॅज्युअलिटी आलेली आहे. डॉक्टर, सर्व नर्सेस सर्व इथे आलेले आहेत.
सिस्टर पटापट इंट्राकॅट टाका, IV fluid ready ठेवा.
पाणी द्या, पाणी द्या पेशंटला. थोडेसे पेशंट ड्रेसार, लवकर ड्रेसार, तुम्ही ड्रेसिंग करा पेशंटची. डॉक्टर तेजस, सिस्टर मेघा, तुम्ही आयसीयू तयार, आयसीयूची व्यवस्था केलेली आहे का? आपण बघत आहोत स्ट्रेचर नंबर 1 वर एक पेशंट आहे. तर आपण या ठिकाणी चार प्रकारच्या कॅटेगरी असतात. एक असते रेड झोन, ज्याच्यामध्ये असा पेशंट असतो की त्या पेशंटला इमर्जन्सी सेवा द्यायची असते, म्हणजे तो येलो झोन, असा पेशंट की त्याला आपल्याला इमर्जन्सी सेवा द्यायची आहे पण 1 ते 2 तास तो थांबू शकतो. तिसरी कॅटेगरी आहे ती आहे ग्रीन झोन, म्हणजे असा पेशंट की ज्या पेशंटला आपण फर्स्ट एड देऊन थोडा वेळ थांबू शकतो. आणि चौथी कॅटेगरी असते ब्लॅक झोन, ज्याच्यामध्ये पेशंट इमर्जन्सी येतो, त्याला आपल्याला CPR द्यायचा असतो परंतु डेथ होतो. तर आपण ही परिस्थिती बघत आहात. आपल्याकडे एक आहे टाईप, म्हणजे आपण त्या पेशंटला बांधतो, म्हणजे इमर्जन्सीमध्ये आपल्याला कशी सेवा द्यायची आपण ही बघत आहोत. आपल्याकडे एक पेशंट आहे, त्याला रेड टॅग लावलेला आहे कारण त्याला इमर्जन्सी आहे, ते आपण बघत आहे. दुसरा जो पेशंट आहे त्याला ग्रीन टॅग लागलेला आहे.
सिस्टर, ग्रीन टॅग, रेड टॅगच्या पेशंटला लवकरात लवकर आयसीयूला शिफ्ट करून घ्यावे. बेड रेडी ठेवा. हॅलो आयसीयू, बेड रेडी ठेवा. रेड झोनचा पेशंट तुमच्याकडे येत आहे. हॅलो सिटी स्कॅन, एक पेशंट पाठवत आहे, त्याला सिटी स्कॅन करायचा आहे, लवकर तयारी करून ठेवा.
आपत्ती ही कोणतीही पूर्वसूचना न देता येते, पण त्याला सामोरे जाण्याची तयारी आपल्या यंत्रणांनी केली पाहिजे. amravati जिल्हा रुग्णालयात पार पडलेल्या मॉकड्रिल ही याची तयारीचा एक भाग होता. अशा सरावाच्या माध्यमातून नागरिक आणि यंत्रणा दोघेही अधिक सजग होत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहेत.